कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शिमगोत्सव आणि पर्यटनानंतर मुंबई, ठाणे, पुणे या ठिकाणी परतीच्या प्रवासाला निघालेल्या चाकरमान्यांनी आणि पर्यटकांनी वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्याने रायगड पोलिसांनी 4,69,000 रुपयांचा दंड वसूल केला आहे. मुंबई गोवा महामार्गावर पाली फाटा ते वाकण आणि पोलादपूर महाड कशेडी ते पेण खारपाडा या मार्गावरती दुचाकी चालवताना हेल्मेट न वापरणे, ट्रिपल सीट गाडी चालवणे, ड्रंक अँड ड्राईव्ह, अतिवेगाने गाडी चालवणे, तर शिमगोत्सवाच्या काळात महामार्गावरती अवजड वाहनांना बंदी असताना महामार्गावरती वाहने चालवणे अशा वाहन चालकांवरती रायगड महाड वाहतूक पोलिसांनी कारवाई करत लाखो रुपये दंडाची वसुली करत कारवाई केली आहे.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महामार्ग पोलीस विभागामार्फत इंदापूर ते कशेडी दरम्यान तसेच संपूर्ण महामार्गावर योग्य तो बंदोबस्त लावून बेशिस्त वाहन चालकांवर 388 केसेस तसेच 5,73,000 रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे. त्यामध्ये विविध केसेस आहेत. विदाऊट हेल्मेट असेल, विदाऊट सीट बेल्ट असेल, ड्रंकन ड्राईव्ह असेल, तसेच बेशिस्तपणे अतिवेगाने वाहन चालवणारे चालक असतील, यांच्यावर आम्ही योग्य तो दंड ठोठावून त्यांना ठोठावण्यात आलेला आहे. प्रवासी विभागांना आम्ही एवढंच सांगू, महामार्गावर प्रवास करताना आपण नियमांचं पालन करावं आणि आपला प्रवास सुखकर होईल कसा होईल याकडे आपण लक्ष द्यावं.